नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचे बोर्ड परीक्षा 2024-25 यासाठी एक सराव पेपर, पूर्वपरीक्षेचा पेपर आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. हा पेपर आपला जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे आणि त्याची ही प्रश्नपत्रिका अशा पद्धतीने असेल. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी 2 तासाची वेळही दिली जाईल. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर ऐच्छिक विषयांच्या वह्याही आपल्याला कंप्लीट करायच्या असतील, जलसुरक्षा, शारीरिक शिक्षण, संरक्षणशास्त्र, मॅथ प्रॅक्टिकल, सायन्स प्रॅक्टिकल या वह्या सोडवण्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलची प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांचे व्हिडिओ सहजगत्या मिळतील. काही अडचण आल्यास कमेंट करा, आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी तेही सांगा. इयत्ता दहावी विज्ञान भाग 1 सराव पेपर 2024-25. बघा, या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना आपल्याला बोर्ड पेपरमध्ये सुद्धा असणार आहेत, ते व्यवस्थित वाचा. त्यानंतर प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्यायाचं वर्णाक्षर लिहा 5 गुणांसाठी. 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, ते आपण अभ्यासायचे आहेत आणि त्यानंतर त्यावर आधारित उत्तर आपल्याला शोधून लिहायचे. बघा, त्या 5ही गाळलेल्या जागा काळजीपूर्वक आपल्या वहीत लिहून ठेवा वाटल्यास, म्हणजे आपलं ते लक्षात राहील. उत्तरांना टिक मार्क केलेली. त्यानंतर ब भाग 5 गुणांसाठी एक एक गुणांचे 5 प्रश्न आपल्याला या प्रश्नामध्ये विचारले जातील. बघा ते प्रश्न. त्यानंतर प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे लिहा 4 गुणांसाठी. कोणतेही 2 लिहायचे, 3 दिलेले आहेत. ब भाग, पुढील उपप्रश्न सोडवा 6 गुणांसाठी, कोणतेही 3. 5 प्रश्न दिलेले आहेत.
प्रश्न तिसरा, पुढील उपप्रश्न सोडवा. 15 गुणांसाठी कोणतेही 5 प्रश्न आपल्याला सोडवायचे. पुढचे प्रश्न या पद्धतीने असतील. प्रश्न चौथा, पुढील उपप्रश्न सोडवा. 5 गुणांसाठी कोणताही एक प्रश्न सोडवायचा आहे आपल्याला या भागातला, त्याचे उपप्रश्न पण सोडवा. दुसरा, पुढील तक्ता पूर्ण करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची बोर्ड परीक्षा 2025साठीची सराव पेपर आपण या ठिकाणी अभ्यासलेला आहे. आपल्याला हा नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.